ए मानव या की वरे. गेला दादा.
वारच मग कसलं तुझा.
चला पलीकडे उजेडाला हे कर बरं.
तुला
हा
तुझ्या झोपायचं काय बरी? हा
बघू नंतर.
ओके, तर रोडला काय करायली ती?
कुठे तू?
हा
पलीकडे चालले असते. कमेंट करा सर्वजण, कमेंट दिसत नाही मला, लाईक करा.
पाणीपुरी खायला लय मानाजवळ पैसे असतात,
हम्म
मानाजवळ पैसे असतात.
हाय सर्वांना, हाय. झालं का जेवण सर्वांचं? कुणीकडे गेली किती?
पाणीपुरी खायला.
दादाचं भागलं मग आता, दादाचं भागलं.
आ नाही तर मानव काय पण देते त्याला.
किरण हाय. वरती बस. दादा होय, दादा गेला पाणीपुरी खायला, पाणीपुरी खायला गेला. हाय कर गे, हाय कर, हाय हाय कर.
कसं रे?
आमचं पिल्लू झोपेतून उठलं आता. का नाही? हाय कर की. अरे कुलूप लावले का दरवाजाला? हा दादा, दादा पाणीपुरी खायला गेलाय. कमेंट करा सर्वजण. माग नको सरकू, तसं नको, तसं नको, नको पुढचे हात कर.
अरे तिकडं काय आहे ग?
ती खडीच आहे.
मग इकडं काय?
तीन ती एकच वाटायले.
हो, ती लाईट दिसते का नाही? नाही नाही तिकडं नाही ग. अगं इकडे पाठीमागं हो हो ती घर पंपाच्या पलीकडून घर दिसतं का इकडे साईड?
काय? पंप कुठे या?
ते इकडे दिसतं ना का पंप तो?
हा हा हा.
त्याच्या इकडल्या साईड घर आहे ती तिथली बायाची फरशी पुसायची ती आणि ते मग गाठ पडलेली आपल्याला.
हा. मग घाट पकड.
हाय अश्विनी मॅडम, हाय. बाजारात
हा हा, ते तिकडे होय.
हा तिकडे राहते बाईच्या गावातली. ते पोरगा नाही का हॉटेल
येतं तरी की ग मग.
हम्म. मयूर खटले, हाय हाय. झालं का जेवण सर्वांचं? हाय.
मी म्हणते ते मला काय म्हणते असं तुम्ही काय व्हिडिओ काढताय? मी तू तिला दोनदा म्हणलं हा हा हा, तरी तर तुलाच विचारायची.
होय, ते गाडीची कसं टर्न.
काय?
मुलगा खूप क्यूट आहे. मुलगा नाही, मुलगी आहे माझी मुलगी. झोपेतून उठले त्यामुळे आता रडायली आहे. वर आणल्या हवेला, गरमी होते खाली. है ना पिलू? पडचे. गाड्या बघा बघा, गाड्या बघा, गाड्या.
माणूस समजा रोड
हे बघा गाड्या, गाड्या बघा. हे बघा वाहन किती येतात खाली. हे का अंधार पडला आहे का? हो, अंधार पडला आहे.
हा,
खूपच क्यूट आहे. हो.
हो, क्यूट आहे क्यूट. मग पान गेले तिथं.
दादाला आवाज, दादाला आवाज.
मामाला पडल खाली.
रूम चेंज केली? हो, चेंज केली. काय करता तुम्ही? काय पाणी प्यायचं? जा साक्षांत जरा.
तुला वर येणार कसं ताण लागते ग बदडे.
मग पाहिलं नाही पाणी तुला? नाही ना पिली?
पिलते की.
रांजच असते तर चार वर्ष. स अंधारात काय करता? अंधारात नाही, उजाड आहे ना वरती स्लॅब. हे बघा खाली लय गरमी होईल म्हणून आले जरासं. कुठून बोलता ताई? बीड. नंबर देता का? कुठे आहे तुम्ही? आम्ही बीडला आहेत. हाय. टेरेसवर आहात का? हो.
दीदीने पाणी आणलं पाणी. आम्ही बीडहून आहात आहे. काय जॉब करता तुम्ही? काय नाही जॉब, मी घरीच असते, काय नाही करत. ठीक आहे, ओके.